शहापूर येथील महायुती कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आमदार दौलत दरोडा यांनी केले आपले भाषण.
बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून धर्मवीर आनंद दिघे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो आणि आज सर्व महामानवाला वंदन करून महायुतीचे उमेदवार, तुमच्या आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय कपिल पाटील साहेब, आमचे गुरुवर्य माननीय आदरणीय नेते जगन्नाथजी पाटील साहेब, आमचे दुसरे मार्गदर्शक माननीय विश्वनाथ पाटील साहेब, आमचे सहकारिणी मार्गदर्शक माननीय प्रकाशजी पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, मतदार बंधू भगिनी आणि मातांनो आणि माझ्या सर्व पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, ही निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक आहे. त्याच्यामुळे मी जास्त सहसा भाषणामध्ये बोलत नसतो, भाषण करत नसतो. आणि केंद्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या त्या योजना आदरणीय माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्फत आपल्यासमोर, आपल्या ग्रामीण भागासमोर कशा येतात, कोणत्या माध्यमातून येतात, या थोडक्यात दोन मिनिटात मी सांगणार. आणि माननीय कपिल पाटील साहेबांना निश्चितचपणे माननीय मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून, साहेब केंद्रीय मंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यामुळे योगायोग असा आहे, नव्याण्णवची निवडणूक झाली, शिवसेना भाजपच्या वेळेस मी तुमच्याबरोबर होतो. मागची एकोणीसची निवडणूक झाली, शिवसेना भाजपच्या बरोबर मी तुमच्याबरोबर होतो. आज आज योगायोग असा आहे, राष्ट्रवादी आणि भाजप युती झाली आणि आजही मी तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. कोणी येईल, कोणी जाईल, कोणी सांगेल मी असं करीन, मी तसं करीन, मी लय मोठा आहे, मी लय लहान आहे, मी लय छोटा आहे, याच्यापेक्षा आपल्या ग्रामीण भागामध्ये आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्या योजना तळागाळातल्या आहेत, सहसा मगाशी आमच्या कोणी एकाने कोणत्या तरी नेत्याने सांगितलं की ग्रामपंचायतीचं काम पण खासदारांना सांगतात, पंचायत समितीचं काम पण खासदारांना सांगतात, जिल्हा परिषदेचं काम पण खासदारांना सांगतात, आमदारांचं काम पण खासदारांना सांगतात. पण खासदारांची कामं मगाशी आमचे सहकारी अशोक हिरणक यांनी वाचून दाखवली. त्याच्यातले कळमगाव तिथं आपण गेलात, पण ती जी जिथे तुमच्याबरोबर जी माणसं होती ती आता तुमच्याबरोबर राहिली नाही.
फोटो दाखवेन, वाजवावतो व्हिडिओ काय गाजवावतो व्हिडिओ असं काहीतरी आहे. मी फक्त योजना वाचून दाखवतो ग्रामीण भागातल्या तुमच्या आणि आमच्यासाठी. महा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्राम रोजगार हमी केंद्राची, म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या मार्फत त्याचे अध्यक्ष आदरणीय कपिल पाटील साहेब आहेत. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम, पंतप्रधान आवास योजना आपल्या गरिबांच्या आहेत का नाही, का आमच्या आहेत? स्वच्छ भारत मिशन, स्वच्छ भारत अभियान, राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम. आता तुम्ही खेड्यापाड्यात ठीक आहे, ठेकेदाराने रस्ते उकडून ठेवलेत त्याबद्दल कोणी सहमत नाही, परंतु पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे ही आदरणीय मोदी साहेबांची विनंती आहे. पंतप्रधान कृषी सिंचन, आता तुमच्याकडे जे ग्रामीण भागामध्ये पंप येतात, सौर ऊर्जा येते, ही कुणामुळे? याचा क्षर याचा श्रेय, याचा शहर आदरणीय कपिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमची जी दिशाची मिटिंग होते त्या दिशाच्या मिटिंगच्या माध्यमातून हे संपूर्ण पैसे, हे केंद्राचे पैसे आपल्या ग्रामीण भागामध्ये येतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे भरपूर योजना येते, जवळजवळ छत्तीस सदतीस योजना आहेत आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण सगळे इच्छुक या ठिकाणी निश्चितपणे रांग लागतो, लाईन लावतो, परंतु ह्या योजना संपूर्ण आदरणीय कपिल पाटील यांच्या पंचायत राज यांच्या मार्फत आपल्याला त्या योजना येतात, ते पैसे येतात. पी एम योजना असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून हे सगळे पैसे येतात. आणि म्हणून खासदार साहेब काही करतात नाही, खासदार साहेब आले नाही, खासदार साहेब भेटले नाही, हे सगळं बाजूला ठेवून निश्चितचपणे आदरणीय खासदार साहेब मी तुम्हाला आश्वासित करतो, जेवढं मतदान धिक्य होईल त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त माझ्याकडून तुम्हाला मतदान मिळेल, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.